Hello guys, welcome back to the my channel. So guys, आजचा ब्लॉग माझा स्टार्ट होतो आहे मॉर्निंगपासून. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि गाईज, आजचं वातावरण खूप मस्त आलेलं आहे आणि मला लागलेली आहे खूप भूक. तर मी पहिलं सर्वात प्रथम जाऊन बघणार आहे की आज नाश्त्याला काय आहे. तर चल तर गाईज, आज आहे मस्तपैकी हेल्दी व्हर्जन ऑफ इडली, म्हणजे मुगाची इडली. आणि इकडे दिदीनी चटणीसाठी प्रिपरेशन केलेलं आहे. आणि गाईज, कमेंट्स करून मला नक्की सांगा कोण कोण अशी इडली झाल्यानंतर चाखायला घेतो म्हणून भरपूर इडल्या खातो. गाईज, हे बघा, अनारशांचं पीठ काढलेलं आहे. तर तुम्हाला अनारशांचं पीठ खायला आवडतं की अनारसे खायला आवडतं, मला कमेंट्समध्ये सांगा. आणि मस्त असा तडका पण दिलेला आहे दीदीने चटणीला. तर गाईज, आता चटणीला तडका वगैरे मारून मस्त नाश्ता रेडी झालेला आहे. हे बघा, चटणी आणि इडली. आणि इकडे दीदी पाणी आणतानी. चला तर गाईज, आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कसं लागते. वाव गाईज, खूप छान आहे. म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढी छान लागेल आणि इडली पण भरपूर छान आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर गाईज, आमचा नाश्ता वगैरे झाला, मंदिरातून जाऊन वगैरे आलो. आणि आता इथे तुम्ही बघू शकता, इथे खूप पसारा आहे. तर मी तो थोडासा पसारा आवरून घेते. तर गाईज, माझे आता ते कपडे वगैरे जुळून झालेले आहेत. आणि मी ती जी बॅग काढली होती ना, त्याच्यामध्ये आम्हाला आमचे जुने म्हणजे नवीनच कपडे आहेत, पण ते आम्ही जे ठेवले होते ना ते भेटले आहेत. ते मी इस्त्री करते आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा गाईज, किती भरपूर कपडे आहेत आणि मी ते इस्त्री तापत ठेवलेली आहे. तर मी पटकन हे इस्त्री करून घेते. तर गाईज, आता हे जे तीन ड्रेस आहेत ना, हे तीन ड्रेस इस्त्री करून मला भरपूर कंटाळा आलेला आहे. ही रिंग लाईट पण थकली असेल आणि आता मी पण थकलेली आहे. तर मला असं वाटतं मी आता हे काम जे ठेवून द्यावं, नंतर करावं आणि मी आता जरा आराम कर. तर गाईज, मी बाहेर आले तर मला दिसलं आहे दीदीने डेकोरेशनचं सामान आहे ना गणपतीच्या मखारेचं, ते सर्व हे बघा इथे धुवून ठेवलेले आहे. आणि मम्मीने इथे तांदूळ धुवून ठेवलेले आहेत.
तर गाईज आता आम्ही जेवण वगैरे वरती आलेलो आहेत आणि वरती मखारीचं काम चालू आहे. मी आता तुम्हाला दाखवते आम्ही कोणती मखार बनवायला घेतलेली आहे. तर गाईज हे बघा, आम्ही जेजुरीची मखार बनवायला घेतलेली आहे. आणि हे जे कटिंगचं काम असतं ना गाईज, हेच खूप महत्त्वाचं असतं. तर हे बघा, हे दोन जे आहेत ना हे दीपमाल आहेत आणि इथे थोडा कळशाचा वगैरे काम करायचे. आणि हे तर तुम्हाला माहितीच असेल, आपण जे जातो ना ते म्हणजे तुम्हाला पूर्ण झालं मी दाखवणारच आहे. तर गाईज आता वाजलेले आहेत चार आणि मी पप्पांना चहा वगैरे ठेवून दिला आणि मस्त झोक्यावरती बसायला आलेली आहे. तर गाईज तुम्ही बोलत असाल का ही नुसती झोक्यावरच का बसते, तर गाईज मला झोक्यावर बसायला फार आवडतं आणि माणसाला जे आवडतं ते माणसाने करायलाच पाहिजे. तर माझी आवड आहे झोक्यावर बसायची, तर मी भरपूर झोक्यावर बसते आणि वातावरण पण भरपूर मस्त आलेलं आहे. तर गाईज मी जसं की तुम्हाला सांगितलं होतं आम्ही बनवणार आहेत अनारसे आणि आता आम्ही ते बनवलेले आहेत आणि मला भूक पण लागली. तर हे बघा, तर हे बघा, तर मी आता तुम्हाला खाऊन दाखवते. मस्त लागतंय. आणि गाईज हे तुम्ही कधी खाल्ले आहेत की नाही ते मला कमेंटमध्ये. तर गाईज मला आता परत भूक लागली म्हणून मी खाते वडापाव, मस्त गरमागरम आहे. पप्पा आणि वेळेस नेरळला गेले होते ना, तर मी वडापाव खाऊन, कारण की मला खूप दिवस झाले वडापाव खायचा होता आणि मला आवडता आहे वडापाव. तर गाईज मी वडापाव खाऊन थोडीशी पेटपूजा केली आणि अभ्यासाला बसले. तर हे बघा, मी आता इतिहासाचं आहे ना लास्टचे धड्याचे प्रश्न उत्तर चाललेले तेच मी लिहून घेते आणि मी तुम्हाला आता नंतर भेटते. तर गाईज आता जेवणाची वेळ झालेली आहे आणि आता आम्ही जेवण घेतो. तर गाईज मी ह्या व्हिडिओला इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.